अंनिसच्या कडेगाव तालुका अध्यक्षपदी परशुराम माळी, कार्याध्यक्षपदी इंद्रजित पाटील यांची निवड. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कडेगाव तालुका अध्यक्षपदी परशुराम माळी, कार्याध्यक्षपदी इंद्रजित पाटील आणि सचिवपदी विवेक मदने यांची निवड करण्यात आली. क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नातू सुभाष पाटील यांच्या हस्ते नवीन शाखेची स्थापना करण्यात आली. राज्य कार्यकारिणी सदस्या सुजाता मेत्रे तासगाव यांनी कथेचे वाचन केले. राज्य कार्यकारिणी समिती सदस्य फारुख गवंडी यांनी निवडी जाहीर केल्या. कडेगाव तालुका अनिस कार्यकारिणी सदस्य म्हणून हरुण मुल्ला, मोहनराव यादव, सतीश लोखंडे, शिवलिंग सोनावणे, जितेंद्र सोरटे, राजू यादव, जीवन करकटे, दत्तात्रय पवार, अशोक पवार, सदानंद माळी, रवींद्र मेटकरी, अभिजित कांबळे, यशवंत गोत पगार, श्रीशैल्य कांबळे, ॲडव्होकेट अभिजित मोरे, आकाश वाघमारे, रुपेश कांबळे, अभिजित कांबळे, हनुमंत मंडले, तानाजी तुपे, महादेव होवाळ, आनंदा दोडके यांची निवड करण्यात आली. यावेळी अनिसचे जिल्हा पदाधिकारी सुनील भिंगे, प्राध्यापक वासुदेव गुरव, अमर खोत, डॉक्टर शंकर माने, कॉम्रेड मारुती शिरतोडे, हिम्मतराव मलमे, मुनीर शिकलगार, हनुमंत सूर्यवंशी आदी उपस्थित होते. वागेश साळुंके यांनी आभार मानले.